सीता ग माई गरुबी दर, तिला महिना का झाला व yok. राजा जनकाची बी लेक जुबाळा जुजू रे जू. राजा जनकाची बी लेक जुबाळा जुजू रे जू. सीता ग माई गरुबी दर, तिला महिन का झालं व दोन. तिला महिन का झालं व दोन. राजा दशरथाची बी सुन जुबाळा जुजू रे जू. राजा दशरथाची बी सुन जुबाळा जुजू रे जू. सीता ग माई गरुबी दर, तिला महिन का झालं व तीन. हार फुलाचं लिती लेन जुबाळा जुजू रे जू. हार फुलाचं लिती लेन जुबाळा जुजू रे जू. सीता ग माई गरुबी दर, तिला महिन का झालं व चार. सीतावनाला झाली तयार जुबाळा जुजू रे जू. सीतावनाला झाली तयार जुबाळा जुजू रे जू. सीता ग माई गरुबी दर, तिला महिन का झालं व पाच. तिला महिन का झालं व पाच. ऋषी वाल्मिकी पोतिया वाच जुबाळा जुजू रे जू. ऋषी वाल्मिकी पोतिया वाच जुबाळा जुजू रे जू. सीता ग माई गरुबी दर, तिला महिन का झालं व सहा. तिला महिन का झालं व सहा. वनी शीतच मोडल भ्या जुबाळा जुजू रे जू. वनी शीतच मोडल भ्या जुबाळा जुजू रे जू. सीता ग माई गरुबी दर, तिला महिन का झालं व सात. तिला महिन का झालं व सात. कंदमुळाची लागली आस जुबाळा जुजू रे जू. कंदमुळाची लागली आस जुबाळा जुजू रे जू. सीता ग माई गरुबी दर, तिला महिन का झालं व आठ. तिला महिन का झालं व आठ. ऋषी वाल्मिकी बांधती मठ जुबाळा जुजू रे जू. ऋषी वाल्मिकी बांधती मठ जुबाळा जुजू रे जू. सीता ग माई गरुबी दर, तिला महिन का झालं व नऊ. नऊ महिन का नऊ या दिस. बाळ जन्मल लव अंकुश जुबाळा जुजू रे जू. बाळ जन्मल लव अंकुश जुबाळा जुजू रे जू. सीता ग माई बाळा ग तीन तीन गवताची का तिच्या जवळ का नव्हतं व कुणी. देवता तुबा पित्या गवानी जुबाळा जुजू रे जू. देवता तुबा पित्या गवानी जुबाळा जुजू रे जू. सीता ग माई बाळा ग तीन तीन गवताची का केली व सेज. लवांकुश बाळार निज जुबाळा जुजू रे जू. लवांकुश बाळार निज जुबाळा जुजू रे जू. सीता ग माई बाळा ग तीन आणि तिच्या पतीला का नव्हता व भात. कंदमुळाची तिला व पत जुबाळा जुजुरी जू. कंदमुळाची तिला व पत जुबाळा जुजुरी जू. सीतागमाई बाळागतीन तिका मनात झाली व धस. तिच्या मनात झाली व धस. ही ग सीताया बोल गई ती लव अंकुश बाळार कस जुबाळा जुजुरे जू. लव अंकुश बाळार कस जुबाळा जुजुरे जू. सीता ग माई बाळागतीन तिच्याजवळ का नव्हतं व कुणी. देवता तुबा पित्या गवानी घाली तो पाणी. दोन्ही नेतर झाकू वहिनी जुबाळा जुजुरे जू. दोन्ही नेतर झाकू वहिनी जुबाळा जुजुरे जू. सीता ग माई बाळागतीन तिच्या नानीला का तर गवड. ही ग सीताया बोल गई ती काही जन्माची परगवड जुबाळा जुजुरे जू. काही जन्माची परगवड जुबाळा जुजुरे जू. घोडा सोडिला रामा गयानी घोडा धरला लव गईन. युद्ध केलं या अंकुबिसान जुबाळा जुजुरे जू. युद्ध केलं या अंकुबिसान जुबाळा जुजुरे जू. सीता ह्या का बाणाया वरी व बाणन बाण येते ती वरच्या व वर. बाण येते ती वरच्या व वर. ऋषी वाल्मिकी देते ती धीर जुबाळा जुजुरे जू. ऋषी वाल्मिकी देते ती धीर जुबाळा जुजुरे जू. ह्या का बाणाया वरी व बाणन बाण येते ती या झरा व झरा. बाण येते ती झरा व झरा. ऋषी वाल्मिक बोल गई ती वंश रामाचा हाई व खरा जुबाळा जुजुरे जू. वंश रामाचा हाई व खरा जुबाळा जुजुरे जू.